अवचितवाडी.
अय श्याम, थांब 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 थांब.
काय? अरे काय
इकून कुठे ट्रॅक्टर घेऊन निघाला? काय नाही तुला अक्कल बिक्कल आहे की नाही? कस का ट्रॅक्टर घेऊन आला तू इकून?
इकून म्हणजे अरे वावरात चाललोय मी जाल्या.
अरे वावरात चाललंय म्हणजे माय रान तुडत त्याचं काय आहे? तू दरवेळेस तसंच करतो राव, चालला लगेच आपलं वर थोबाड करून रस्ता पाडितो काय इथून?
अरे जाल्या भाऊ रस्ता जंत्यो, मग माझ्या वावरात जाऊ कसं मी सांग बरं?
रेखाडी केला काय तो रस्ता? इथून नाही न्यायचा म्हणजे नाही न्यायचा ट्रॅक्टर. ते deputy तसाच खाली रानात कुठून ट्रॅक्टर घालितो राव.
अरे मग शेतकरी आहे आपण, आता शेतात जायचं कसं मग म्या?
जायचं कसं उडून नी तिकडं ट्रॅक्टर, मला बाकी माहित नाही. आज नाही न्यायचं तो ट्रॅक्टर इथून. चल माग घेऊन जातो या ट्रॅक्टर.
अरे काय आडमुठे पण आहे राव जाल्या.
याच्यात काय आड मोठं पण आहे रे? नाही न्यायचा म्हणलं तुला सांगितलं नाही न्यायचा. चल जा माग घेऊन, नाही नेऊन देणार मी.
अरे आजच्या दिवस जाऊ दे ना.
ते तुझ्या ट्रॅक्टरला साडा झोपतो गाड्या.
अय जाल्या, अरे मी बियाणं आणलंय, खत आणलंय, पेरू दे ना भाऊ मला.
होय, माझ्या डोक्याचं भरीत करू नका तू माग नाही, तुला सांगतोय मी. चल जा घेऊन, मला बाकी माहित नाही.
अरे जाल्या चार दिवस वापसा नव्हता राव, आज वापसा आहे तर करू दे ना मला.
मला काय करायची वापसायचं तुला सांगितलं ना माग घेऊन जा, नाही तर माझ्या टोकर फिरू नको, गोटा उचलायला लावू नको श्याम्या, तुला सांगतोय. चल की माग.
काय माणूस राव खरंच तू ना, काय उपयोग नाही राव तो.
ए कानाला वळायला निघतो आपलं वर थोबाड करून. चल घे. ए
पण आडवं यायचं खरंच झालं लयच मूर्ख माणूस आहे भाऊ. एक तर वापसा नाही झाला इकून तिकून तर. ओ deputy, deputy, ओ deputy,
काय श्यामा बोल ना.
आवरलं नाही अजून तुमचं?
नाही आवडतो काय काय आलं?
अहो काय नाही, वावरात चाललो होतो ट्रॅक्टर घेऊन, ते जाल्यामध्ये आला आडवा, ते म्हणला माझ्या वावरातून अजिबात जायचं नाही आणि मला मागं काढून दिलं राव.
हा
आज एक तर वापशे झाले तर दोन चार दिवस वापशे नव्हते.
सोयाबीन पेरत होता काय?
हा ना,
मग काय म्हणतो ते वावरातून जाऊन द्यायचं नाही का बरं?
अजिबात नाही. ते म्हणतो मग वावर दबतन असं होतं, deputy बी जाते तर तुम्ही जातात, अजिबात जाऊ देणार नाही. ट्रॅक्टरला आडा झाला डायरेक्ट, माहिती आहे का माया, आणि दिवस मारायला लागला.
अरे पण आता कुठं ब- जास्त जायचंय, कुठे गेला तू?
काय माहिती, मी तुमच्या वावरातून जाऊ का?
अरे पण पेरलंय तिथं.
मग पेरले तर मी काय मग येताना एक तेवढी मारून देईन ना परत येता येता मग.
बरं जा, आणि येताना फक्त ते अं, फट्टा जे हे होईल ना ते मारून दे तेवढा.
हा हा, तेवढा मारून देतो ना परत मग.
हा याने उतर बांधाने बरोबर खाली मधल्या पट्टीतून ने बरं का, इकडून वरून नको नेऊ, इथून वरून पलीकडे चिखल आहे तिथून.
हा हा हा, मतलब हम्म आणि तेवढं सांगायचं जायला भेटलं तर काय रे असंच कुठे.
आणि काय सांगत होते आडमोठ्याला, मागच्या वेळेस बी भांडणं केलं त्यांनी भाऊ. मी मागच्या वेळेस आता ह्या वेळेस तात्याच्या वावरातून नेला.
होय,
हा आणि काय करी आता ती मारून दे बरं का, नाही तसंच पट्टा राहील.
नाही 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 deputy मारतो ना मी.
हा.
अरे जा- जालू, अरे थांब थांब थांब, कुठं निघाला तू गडबडीत?
काय
कुठं निघाला कुठं?
चाललोय गावात.
अरे मी येतो होतो ना तिथून वावरातून मगाशी बावड्या, तर तू वावर ते पेरलं का नाही तू?
हा नाही अण्णा, मला नाही पेरायचं आज.
जालू अरे सगळ्यांच्या पेरण्या झाल्या, तू एकट्याच वावर राहिले
मला पडीक ठेवायचंय.
का रे? काय झालं का? घोळ काय आहे तुला? काय गोंधळ काय झालं तुला?
पैसे नाहीत माझ्याकडं.
अरे जालू असं कर, कोणाकोण उसने पासने कर ना. ऐक ना, कोणी तो खातावाले का जा, बेबियानेवाले का जा, देईन त्यो.
नाही नाही, माझ्याकडे पहिलीच लय उधारी त्यांची, मला नाही जायचं त्यांच्याकडे.
अरे असे डोक्यात राख नको घालू, त्याच्यात तण माजन काय हाती येईल शेंडा गोंडा, तू पेरून टाक तेवढं. आणि ऐक ना, त्या deputy चा ट्रॅक्टर आहे, हा ते श्याम्या चालितोय, त्याला घे आणि ते करून घे, पेरून घे. ऐक भाऊ, अरे ऐक, असं नको करू.
मुळीच मला त्यांचा उपकार नको. मी काल त्यांचा उपकार घेऊ? नाही बाबा, त्यांचा उपकार बिपकार मला नाही पाहिजे.
अरे काय येड्यावानी करतो रे तू, तू पण एक बाबा. अरे डोकं नको चालू, खराब नको करून घेऊ, ते पडीक नको ठेवू, साऱ्या गावात एकटा मागं राहशील. पेरून घे वय, तुला काय लागत ते सांग, कधी सांगू deputy ला मग.
नाही, मी माझ्या डोक्याने चालणार आहे, मला माहित नाही बाकीचं.
अरे ज्याला ऐक जरा, त्याला काय बावळट पोर आहे, ज्याला ऐकत नाही बुवा.
जा. अहो जा.
काय त्याच्या आईचं बावळटच आहे.
झालं बाबा यायला हे उरलं जरा थोडं जास्त.
ए अरे श्यामा deputy काय करताय तुम्ही दोघं?
काय नाही, सोयाबीन उरले थोडं, बी उरलंय, मागे नेऊन द्यावा म्हणलं. कुठे कुठं घरात ठेवीत आता, पुढच्या वर्षी त्याला कुठं खराब होईन ती.
अरे बी उरले ते एक काम करा ना दोघं जण, त्या ज्याल्यानी पेरल्याने त्याचं एकट्याचाच वावर दिसतंय पडीक, तर मला वाटत हे त्याला दिला असं बी तर होऊन जाईल ना त्याची पेरणी.
काय?
अरे
अहो अण्णा, त्यालाच गरज नाही शेतीची, तो दरवर्षी पडक ठेवतोय. मागच्या वर्षी मी बोललो होतो त्याला, सांगता कुठं आठ मोठ्याने बोलतोय तो.
अहो अण्णा, तुम्ही म्हणता त्याचा वावर पेरून द्या आम्हाला. अहो कालच्याला मी मग पेरायला चाललो होतो तर वावरातून ट्रॅक्टर जाऊन दिला नाही त्यांनी. आडापाडा ट्रॅक्टरला म्हणला अजिबात जाऊ द्यायचं नाही, होय मागे ट्रॅक्टर घेऊन.
अरे श्यामा deputy असं करून नाही चालायचं, ते आपल्यातलंच लेकरू आहे, सगळ्या गावाच्या पेरण्या झाल्या, त्याचं एकट्याचं वावर, तसं कसं बरं वाटत रे ते? असं करा, असं करू नका, तो येडा आहे, डोक्यात राग घालून घेतो, बावळाट आहे, त्याच्या नादी नाही लागायचं. deputy तुम्ही सरपंच उपसरपंच गावाचे, असं काय करता हो?
हम्म मग काय आम्ही अख्ख्या गावाचं उक्त घ्यायचं काय?
आपल्यातलं लेकरू. अरे भाऊ मदत करावं लागत एकमेकाला. आमच्या टायमाला तर आम्ही सावडी करायचो एकमेकाच्या, साऱ्या गावाचं करून लागायचो सगळे मदतीला. अरे असं नका करू, त्याच्या बावळाटाच्या नका. ऐका माझं ऐका, तुमच्याकडे बी आहे का उरलेलं?
काय बी उरलेलं मी चाललो होता आता द्यायला.
मग हे बी द्या, खत आहे का?
कधी बी एक गोणी आहे माझ्याकडे.
मग खतही द्या, नाही तर कुठं उसणं पासणं द्या, उधारी घेऊन द्या, पण त्याचं ठेवू नका बाबा हो. अरे गावात चांगलं नाही, आपल्याला चार लोक नाव ठेवतील. deputy तुम्हाला काय म्हणतात? असं नका करू, मी सांगतो म्हणून ऐका, मी सांगतो म्हणून ऐका. अरे चार उन्हाळे पावसाळे जास्त खाली म्हाताऱ्या माणसाचं ऐका राव, त्याच्या काय नादी लागत.
अण्णा अहो तुमचं ऐकायला तयार आहेत, पण तो आड मोठे आम्हाला म्हणलं तर पाहिजे ना.
उलट आम्ही गेलो पेरायला तर म्हणतो माझ्या वावरात काय करता म्हणून नाही भांडावा
हा काय करता असं म्हण.
अरे ते बावळाटाच्या कुठं ऐक ना, शेजारी पाजारचे वावर रे खाटे कसे दिसते ते, असं ना करू.
आम्हाला त्यांनी.
माझं मनाव घ्या बाबा हो, आणि त्याचं पेरून द्या बरं का.
बरं जाऊ दे, एक काम कर, म्हातारा माणूस सांगत आहे ते बरोबर आहे, शेजारच्या वावर पडीक नाही ठेवायला पाहिजे.
अहो deputy
एक काम कर, काय होईल कष्ट लागतो तुला, मा ट्रॅक्टर घे बरं का, फक्त तू त्याला पेरून दे. याव घे बी ए बी ए आणि मा खताची गोणी घे, जाऊ दे चल.
ह्यो खत आहे बी आहे द्या. अरे द्या लेकराचं काढून राहू द्या, गरीब आहे ते काय करतात ते.
अरे ऐक जाऊ दे, ते आड मोठं आहे, जाऊ दे चल घे.
आता असं कर, तू हे कर.
हा ट्रॅक्टर मागे दे ना.
हा जा, राहू दे, मी येतो खं हे घेऊन, तू ट्रॅक्टर घेऊन ये, चल.
बरं ट्रॅक्टर
अण्णा तुम्ही जा, त्याला सांगा, त्याला सांगा सांगा, त्याला समजून सांगा, देतो मी, त्याला सांगा, याची दे म्हणा वावरात ये.
हा हा चालतंय चालतंय. मी त्याला पाठवतो श्यामा, एवढं द्या करून गड्या भाऊ. हा सांगतो आरती, सांगू सांगतो. हा सांगू, पाठवून देतो deputy.
आयला बी पडतंय का? हे पडतंय पडतंय.
झालोय.
हो आले बाय अण्णा.
हा श्यामा आला का?
हा ट्रॅक्टर हो झाली.
झाली ना पेरणी झाली ना?
झाली झाली अण्णा पेरणी.
बघ बरं आता बघ कसं गोड वाटायला लागलं वावर. अरे ह्यो काही डोक्यात घेऊन बसला. शेवटी आपले माणसं आहेत, deputy आहे, श्यामा आहे. मी जाऊन सांगितलं, त्यांनी पेरणी करून दिली. तर कसं झालं आता, छान झालं का नाही सगळं?
हा.
ह्यो डोक्यात घेऊन बसला, मला पडीक ठेवायचं, कसं वाटायचं ते. आणि तुला सांगतो, नीट वागायचं, इथून पुढं ध्यान ठेवायचं वावर. आता काय आहे, तीन महिने, तीन महिन्यात तर पीक हाताशी येईल. जात जायचं भाऊ तिथं, जरा काय तण असलं तर फवारा मार, खुरापणी कर, येड्यावानी करू नको. ते पीक हाताशी आलं का यांचे पैसे देऊन टाकायचे. आणि एक ध्यान ठेव, गरज सगळ्याला पडती. मी मोठा माणूस, या दोघांना सांगितलं म्हणून त्यांनी ऐकलं, माझा मान ठेवला, तो पेरून दिलंय. हा
आयला चुकलं राव अण्णा माझं. मी त्या दिवशी श्याम्याचा बी ट्रॅक्टर आडीला. हे मित्रा चुकलं. आणि आपलेच माणसं कामी येतात राव अण्णा, किती काय केलं तरी.
मग मदत करायची एकमेकाला, आडाआडी नको करू शेतकरी. अरे एकमेकाला काय याला कळत नाही.
कसं आहे जालू, हे बघ आपण शेतकरी माणसं आहेत, आपण एकमेकाला मदत करायची नाही मग कोणी करायची सांग बरं.
आले हे बी खरं.
हा त्यामुळं जरा आता नीट उपडं नीट वागा, ध्यान ठेव आणि पैसे देऊन टाकायचे त्यांचे, आणि आडाआडी नको करू ट्रॅक्टरची कोणाच्या.
हा, फवारणीला बी
चालतंय.
हा कोणाला काही मदत लागली करीत जा.
गरज लागली ना तर सांग काय. हा.
जाऊ का रे?
हा हे श्याम्या त्या मनाला नाही लागलं त्या दिवशी मी लय तुला बोललो राव.
हे बघ जाऊ दे आता, कसं आहे हे बघ तुझा स्वभाव आहे तेवढं मला माग घ्यावं लागेल ट्रॅक्टर. deputy च्या वावरातून गेलो, काय करतो मग आता?
बर.
शेती सोडून चालणार आहे का आपल्याला?